रोज एक Peru खाल्ला तर कोणते 8 आजार कमी होण्याकरता किंवा ते टाळण्याकरता फायदा होतो? कारण पेरूमध्ये काय असतं? विटॅमिन्स असतात, फायबर्स असतात, तसंच व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असतं. त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती वाढते. ही रोगप्रतिकारशक्ती वाढल्यानंतर बाकीचे लहान लहान आजार जवळच येत नाही. तसंच हृदय निरोगी राहण्याकरता फायदा होतो, कारण याच्यामध्ये पोटॅशियम पण चांगल्या प्रकारे असतं आणि अँटीऑक्सिडंट्स पण चांगल्या प्रकारचे असतात. तसंच ब्लड प्रेशर कंट्रोल व्हायला, नियंत्रणात यायला पण त्याच्यामुळे मदत होते. तसंच पचन चांगल्या प्रकारे होतं, कारण याच्यामध्ये फायबर्स खूप चांगल्या प्रमाणात असतात आणि हे वॉटर सॉल्युबल फायबर्स असतात. पोटात गेल्यानंतर ते फुगतात आणि पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. तसंच शुगर कंट्रोल व्हायला, रक्तातली साखर कंट्रोल व्हायला, कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. तसंच वजन कमी होतं पोट साफ झाल्यामुळं आणि फायबर्स असल्यामुळं, कॅलरीज कमी असल्यामुळं. तसंच त्वचेसाठी पण हे चांगलं आहे, कारण याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात आणि डोळ्यासाठी चांगलं कशामुळे आहे? याच्यामध्ये व्हिटॅमिन ई पण असतं.